माझं नाव अनिल गादेकर आणि माझी पत्नी वैशाली. आमच्या लग्नाला 20 वर्ष झाले आणि आम्ही खूप ठिकाणी 10-12 वर्ष खूप ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट घेतली. अकोला, यवतमाळ, नागपूरला, पण आम्हाला तिथे काहीच रिझल्ट नाही मिळाला. नंतर आम्ही डॉक्टर साहेबांची एक ॲड पाहिली टीव्हीवरती, न्यूजमध्ये हॅलो डॉक्टर कार्यक्रमात, आणि तेव्हा आम्हाला नक्कीच वाटलं की इथे आम्हाला नक्कीच काही रिझल्ट मिळेलच. आणि नंतर आम्ही 2019मध्ये ट्रीटमेंट चालू केली आणि त्यानंतर कोविड लागल्यामुळे आमचं ती ट्रीटमेंट थांबली मध्ये 3 वर्ष थांबली आणि कोविड संपल्यानंतर आम्ही लगेच ट्रीटमेंट चालू केली. आता 2-2.5 वर्ष झाले ट्रीटमेंट चालू आहे आणि आम्ही यवतमाळ जिल्ह्यावरून 750 किलोमीटरवरून इथे जाणं येणं करतो 2-2.5 वर्षापासून. आणि इथे व्यवस्थित ट्रीटमेंट सर्व काळजीपूर्वक आम्हाला वाटलं आणि आम्ही सर्व इथं आम्हाला सर्व गोष्टी, स्टाफ, डॉक्टर साहेबाचे ट्रीटमेंट सर्व गोष्टी व्यवस्थित वाटल्यामुळे आम्हाला नक्कीच वाटलं की इथं आम्हाला नक्की रिझल्ट मिळेल म्हणून. आणि येण्या जाण्याचा खूप त्रास होता. इथे येऊन राहायचं, आदल्या दिवशी निघायचं, नंतर दुसऱ्या दिवशी इथून गाडीची सोय नव्हती बरोबर जाण्याची. अशा खूप अडचणी वर आम्ही हे करून इथं केलं आणि इथलच्या सर्वांच्या सहकार्याने आणि सर्वांच्या चांगल्याच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला आज इथं चांगलं वाटत आहे. आज रिझल्ट आम्हाला पॉझिटिव्ह मिळाला, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटत आहे. आमचा आनंद म्हणजे एवढा आहे की आम्ही ते सांगू शकत नाही. आज 20 वर्षानंतर हे आम्हाला जे बातमी मिळत आहे ती खूपच आनंदाची आहे.